अदरणी बंपी दादा आणि आम्ही दादा ह्याला घेऊन आपण करत आहोत मी सुरुवातीला भगीरचे मनापासून आभार मानते की तुम्ही या सोबत महिने मला माहिती नव्हतं की जे आपल्या समोरचे उमेदवार आहेत मला या ह्या सभेची नाही आहे त्याचं नाव घेऊन पण जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत मला माहिती नव्हतं की ज्ञानात गेल्यावर त्यांच्या पोट निवडणुकीत त्यांनी अशी भाषा वापरलेले माहिती नव्हतं काय संस्कृती असू शकते त्यांनी पण दाखवलं पर जेव्हा सोलापूरात शोभा हो यात्रा होती घोषणेबाजी घोषणाबाजी दिली त्याच्यातून तमाम सोलापूरकरांना कळलं कर की ह्या लोकांची किती विकृत मानसिकता आहे ते अजिबात आमचं सोलापूर हे सुसंस्कृत आहे आमच्या सोलापूरची लोक मंगलयाची लोक हे संतांत गाव आहे संतांत शहर आहे तुम्ही इकडे येऊन समाजा समाजामध्ये तेज निर्माण करता तुमची हिंमत कशी होते लावायची आता त्यांची एक, एक, एक मेव उद्दिष्ट असतो ते कामाबद्दल बोलत नाही तुम्ही बघता त्यांची अनेक भाषण करायला लागतं दिवसाची कामाबद्दल भाजपच्या उमेदवार बोलतच नाहीये फक्त धर्म जात पाच

हे भाजपची लोक आपल्यामध्ये येऊन निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणाले की त्यांच्याकडे काही उद्देश नाही आहेत ते म्हणतात मोदीजींकडे बघून उमेदवार कोणी असून द्या तुम्ही मंत्रालय मोदीजींकडे बघून करा अजून किती आपलं अपमान करणारे लोक त्यांना आपली किंमतच नाही नाहीये भाषेतला लोकांची किंमत नाही आहे भाजपच्या लोकांच्या मताची किंमत नाहीये किती अपमान आपण भाजप प्रमुख सहन करणार मला सांगता मला सांगा ते म्हणतात की उमेदवाराकडे करू नका अरे जे उमेदवार तुम्ही मागचे दोन वेळेस दिले त्यांनी त्यांच्यामुळे सगळ्यांची मोठी खोट थो, खोट त्यांच वाक्य होत खोट मात्र नेटून बोलतात ती त्यांची परंपरा आज दहा वर्ष झाले पंधरा लाख कोणाच्या खात्यात जमा झाले त्या उलट महागाई उच्चांक गाठलाय तीनशे रुपयाचे सिलेंडर बाराशे रुपये झाले रेशन दुकानात माझ्या आई बहिणींना धान्य मिळत जी नाही जीएसटी तर तुमच्या उडावर बसतात त्या खताच्या पोटावर पण अठरा टक्के जीएसटी त्या हॉटेल मध्ये गेला बिस्किटाच्या पुढार पण जीएसटी कांदाची निर्यात बंद केली दुधाना दर नाही तुम्ही एवढ्या मोठ्या मनाचे की दोनदा तुम्ही त्यांना निवडून आणलं एवढंच नाही पोट निवडणुकी पण काय मला माहित नाही कोणत्या अमिषाला काही लोक ते मला माहित नाही पण नुकसान मंगलवेराचा झाला नुकसान पंढरपूरचा झाला अजूनही ती आहे अजूनही त्या गुलांना छावण्यात मागची बिला पर तो आवाज उचलला मंगलवेराच्या पस्तीस गावावर तेव्हा ते बालबी नाना आणि ना शिंदे साहेबांनी क्यूबचा उच्च योजनेला मंजुरी दिलेली ती कुठेतरी मार्गावर लागली ला ला ते विरोधी पक्षाचं दबाव तंत्र म्हणून पण लगेच हे श्रेय गावात

त्या सरकारने तुमच्या पोटावर पाय दिला ह्याच्या पेक्षा पाच लोकशाही असू शकतो का मला सांगा ती हा मिळेल तुमची हा मिळेल आज सगळ्या गावामध्ये सगळ्या गावामध्ये सगळ्या लोकांनी गावा गावा ठरवलं आणि भगीरथ दादानी पण ते ऐकलं की लोक म्हणत म्हणतात आम्ही पुढाऱ्यांच्या नेत्यांचं ऐकणार नाही ही निवडणूक आता लोकांनी ताब्यात आपण कोणी स्वातंत्र्याच्या संग्रामाच्या वेळेस आपण सहभागी नाही होऊ शकलो पण ही आपली परीक्षा आहे आता ही नाही आणि ही चळवळ आहे आणि म्हणून ही निवडणूक माझी नसून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे की आरक्षण मिळण्याची लढाई आहे की लोकशाही वाचवण्याची लढाई आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची लढाई आहे की महिलांना सन्मान मिळण्याची लढाई आहे ही मंगल दुष्काळग्रस्त गावाला पाणी मिळण्याची लढाई आहे आज त्यांचे भाजपचे खासदार म्हणतात त्यांची हिंमत कशी होते ते म्हणतात आम्हाला संविधान बदलायचं बदला आहे आणि म्हणून आम्हाला राज्यसभेत बहुमत पाहिजे एवढी हिंमत त्यांची कशी होते की संविधान बदलण्याचं भाष्य ते करतात त्या ठिकाणी संविधान बदललं तर आरक्षण टिकणार नाही संविधान बदललं तर आमचा आवाज ते पोहोचणार नाही संविधान बदललं तर शेतकऱ्यांचं अस्तित्व या ठिकाणी निघून ही गरज आहे वाचवण्यासाठी हा लढा आहे एक वेळेस या माझी साथ द्या आणि पुढची सगळी लढाई माझ्या आई वडिलांनी माझ्या पक्षाने मला जी संस्कृती दिली आहे की आमदार खासदार घरी असू इथे तुम्ही मानतात आम्ही सेवक आहोत इथे मी तुमची नोकर आहे आणि मी ना राजकारणात सत्तेसाठी आणि टक्केवारी आलेली आहे त्यांच्यासारखी म्हणून माझ्यापासून तुम्हाला काय त्रास नाही आणि मी इडी तिडीला घाबरत पण नाही मी बोलते आणि आम्ही नाही बोलत तर कोण बोले सगळे सोलापूरचे भाजपचे आणि ते काय आरक्षणाबद्दल बोलणार नाही कारण त्यांच्या पक्षात एवढी हुकुमशाही आहे की लगेच ते काय बोले तर त्यांच्यामध्ये इडी लावते मी तर म्हणत होती जा जेलमध्ये हिरो का बनाल अशोक चव्हाणचा घरी का राहू नये दे त्यांचे काय वेगळं कारण होत पण हे अशा पद्धती आणि मी तुम्हाला सांगते वगैरे हो काही पार, पार नाही हे वर आणि जर विश्वास असता तर ते अरविंद कशाला अटक केली एका रात्री एवढा जर विश्वास असता तर ते हेमंत सोरेन तर अटक केली काँग्रेसचे सगळे खाती एका सीन का केली एवढ्याच विश्वास असतात कालच्या मतदानानंतर म्हणे तिघा असे एकत्र आले म्हणा आता पुढे काय करायचं कारण कालच्या एक्झिट ओपिनियन आणि एक्झिट पोल मध्ये त्यांची संख्या एकदम कमी झाली भीती आहे त्यांच्या पानाथाची वाळू आता सरकारला पण गोदी मीडिया दाखवत नाही हरियाणा असेल पंजाब असेल सगळीकडे शेतकऱ्यांच्या मनात एवढा रोष आहे ना सरकारच्या बरोबर आणि बाकीच जाऊन दे सोलापुरातच जेव्हा मी गावोगावी जातो काही काही गाव म्हणतात आमचं ठरलंय मी तुम्हाला निराश करणार नाही जसं मागच्या दोन खासदारांमुळे सोलापूरचं वापर लागलं बीजेपीच्या त्यांनी त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली निष्क्रिय लागलं पहिलं आलं त्यांनी काय काम नाही दिलं केलं म्हणून दुसरा त्यांनी काय काम नाही दिलं म्हणून तर दिला म्हणजे सध्या असून सुद्धा त्यांना तीन तीन तीन, तीन उमेदवार बदलावे लागतात की किती ही आहे आणि किती अपमान आहे तुमच्या मताचा मोठा अभिमान आहे मध्ये त्या मतदानाचा ज्यांनी मतदान केलं तुम्ही जर तुमची सेवा करण्याची संधी दिली शेतकऱ्यांची सेवा करणं हे त्याच्यापेक्षा मोठं भाग्य एका लोकप्रतिनिधीला काय असू शकत मी पंधरा वर्ष सोलापूर शहरातून आमदार आहे मला लोकांनी कामावर निवडलं मी राजकारणात धर्म जातपात करत नाही मी कामात विश्वास होते लोकशाहीमध्ये विश्वास होते माझ्या समोर एवढे डाऊटेच होते पण तरीही लोकांनी काम बघून मला मतदान केलं माझ्या लोकांनी मला दाखवलं की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही दाखवून द्या की लोकशाहीची ताकद काय असते तिथे आणि मी तुम्हाला शब्द देते की मी मला करणार नाही ती संधी पण जर तुम्ही मला ती संधी दिली सोनं करीन कर आणि शेवटी विजय तुमचा झाला पाहिजे हे लक्षात घ्या विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे तुमचा विश्वास, करी। दा दा तो माझा विश्वास एक -एक त्या ठिकाणी सांगायला की जेव्हा या माझा सरकारने तुमच्याकडे पाठ फिरवली तेव्हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळे तुमच्या सोबत खंबीर बनवले आहोत तुम्हाला कधी वाटलेलं का आमची शिवसेना एकत्र ये पण जी, थे जब जी जब ते है। लोक ते बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेब ठाकरे खंजी ओकू शकतात जी लोक शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीतू शकतात ते तुम्हाला आम्हाला काय सोडणार हे सगळे लोक नेते बाळासाहेब ठाकरे साहेब असतील शरद पवार साहेब असतील शिंदे साहेब असतील देशमुख साहेब असतील सगळे लोक नेते महाराष्ट्राच्या कानातोपडत नेलेली ही लोक आहेत

आम्ही मागितले की एस आय टी रद्द करा आणि सोलापुरात गळ्यात की तिथले सांगितलं की एस आय टी रद्द झाली पाहिजे एवढंच नाही तर भाजपच्या उमेदवाराने दादा परवा भाजपच्या उमेदवाराने वर्गामध्ये जो हल्ला झाला मराठा बांधवांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला भाजपच्या या मी मनोज जलाने पाटलांचा मनापासून आभार मानते त्यांनी उमेदवार दिला नाही त्यांनी उमेदवार दिला नाही आणि म्हणाले की जरा निवडून आला आणि जगात पाडायचंय मला पण एस पी मी माझ्यावर पण सरपोलीमध्ये काही झालेलं मी म्हणाली एस मला पहिल्यांदा असं होत एस पी तुम्हाला गुन्हा दाखल करायचा प्रशासनाचा दबाव शासनाचा दबाव मी म्हणाली ते माझे बांधव आहेत त्यांनी एवढं काय केलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा मी अजिबात त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार नाहीये दाखल कशी आहे मानिकता आणि म्हणून ह्या वेळेस जर एक पण मत गावच भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे कि ते मत आरक्षणाच्या मत ता। आहे रात्र वैराची आहे नोकरी जाऊ नका पंधरा दिवस राहिले खरी तरी बाळके साहेबांना जर अर्पित करायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी आपण आशीर्वाद स्वरूपात आपण मला मतदान करा आणि शंभर टक्के मी तुमचा विश्वास सार्थ तरी विजय तुमचा झाला पाहिजे पहिला आवाज जर संसदे पोहोचेल तो आरक्षणाचा आणि शेतकऱ्याचा असेल हा शब्द तुम्हाला या ठिकाणी अभिनंदनाने तो विश्वास दाखवला तर शंभर टक्के आम्ही सगळे मिळून सार्थ करू एवढ्याच या ठिकाणी सांगते आणि